नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात सोयाबीन आणि तूर या आंतरपिकाचा प्लॉट पाहतात, तो माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, याची जे लागवड केलेली आहे, आपण पेरणी जे केलेली आहे ते 11 जूनला पेरणी केलेली आहे. आज दिनांक 9 जुलै 2025, म्हणजे आज जवळपास 28 ते 30 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे तूर आणि सोयाबीन आंतरपीक घेते वेळेस आपण काय काळजी घेतली पाहिजे किंवा कशा पद्धतीने घेतली पाहिजे याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता की तुरीच्या दोन्ही साईडकडून एक तास आपण सोयाबीन पेरलेलं नाही. म्हणजे आपण सोयाबीन पेरते वेळेस आपण दोन्ही तुरीच्या साईडचे जे तास आहे ते बंद केलेले होते. म्हणजे याच्या मागायला मुख्य कारण आता शेतकरी बंधूंनो हे झाले. आता हे जे तास आहेत बघा, 1, 2, 3, 4 आणि पुन्हा सांगतो एक शेतकरी बंधूंनो, आपण तास बंद करून टाकले, नंतर तूर घेतली आणि तास बंद करून टाकले. तर शेतकरी बंधूंनो, हे पेरीचं जे अंतर आहे दोन याच्यातलं 16 इंचाची ती पण आहे आणि सातव्या तासावर समजा तूर जर धरले तर जवळपास हे दोन तुरीच्या तासातलं जर अंतर बघलं तर 9 ते 9.5 फुटावर आपली तूर आली आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे तास बंद करण्याची पद्धत काय आहे? आता बरेच शेतकरी इथे सोयाबीन पेरतात आणि इथूनही सोयाबीन पेरतात. काही काही शेतकरी या तुरीमध्ये सुद्धा सोयाबीन पेरतात. तर शेतकरी बंधूंनो, असं का नाही केलं पाहिजे? तर सोयाबीन आणि तुरीचं जीवनमान याच्यामध्ये थोडासा फरक आहे. सोयाबीन आहे ते 30व्या दिवसांपासून खूप जोरजोऱ्यामध्ये भरभराटीनं वाढत असते, कारण त्याचं कमी दिवसाचं ते पीक असल्यामुळं. पण तूर हे पीक आहे ते 45-50 दिवसा झाल्यापेक्षा त्याला वाढ होत नाही. पण तुम्ही जर याच्या जवळ सोयाबीन पेरलं किंवा या तासात जर पेरले तर या सोयाबीनला तुरीला ज्या हवा तसा सूर्यप्रकाश आणि अन्नद्रव्ये याची मोठी स्पर्धा होते आणि खालून तूर नुसतीच म्हणजे जवळपास आपली 2.5-3 फूट तुरीला फुटवा येत नाही, काही नाही, नुसती वाढते आणि नंतर आपली तूर 8 ते 10 फुटावर जाते आणि मग जमिनीपासून 8 ते 10 फुटावर न्यूट्रिशन जाण्यासाठी खूप वेळ लागतो. मग आपली तूर उधळण्याचे प्रॉब्लेम, फुल गळण्याचे प्रॉब्लेम, शेंगा गळण्याचे प्रॉब्लेम हे येतात. तर शेतकरी बंधूंनो, असं न होता तुरीला लहान वयामध्ये तिला भरपूर पोषण मिळालं पाहिजे, अन्नद्रव्याची स्पर्धा नाही झाली पाहिजे. यासाठी शेतकरी बंधूंनो अशी ही पद्धत अवलंबणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, प्रत्येक पिकाचं जीवनमान, जीवनशैली किंवा जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आहे ते अलग अलग असते. तुम्ही जर त्या पिकाची जर ओळख नाही, आता बरेच शेतकरी सोयाबीनमध्ये आंतरपीक घ्यालो की तुरीमध्ये आंतरपीक घ्यालो याचा विचार करत नाही. तुम्ही जर हे मेथड अवलंबली तर शेतकरी बंधूंनो, या सोयाबीनच्या तासाला भरपूर एकूण न्यूट्रिशन खायला मिळतील आणि या सोयाबीनच्या तासाला एकूण न्यूट्रिशन खायला मिळतील. तुमचा हा जो मधला 2 तासाचा गॅप आहे हे याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं भरून निघेल. तुम्हाला फवारणी करणाऱ्याला सुद्धा खूप व्यवस्थित होईल. याच्यामध्ये हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश खेळती राहील. म्हणजे सोयाबीनचं उत्पन्न तुमचं कमी होण्यापेक्षा वाढ होईल आणि तुरीचं सुद्धा उत्पादन कमी होण्यापेक्षा वाढ होईल. आता याला लहानपणापासून फुटवे होतील. हिचे कायिक जे वाढ आहे म्हणजे अनाठाई जे वाढ आहे ते कमी होईल आणि सुदृढ अशी आपल्याला तूर लहानपणापासून पाहायला भेटेल. तर शेतकरी बंधूंनो, आता योगायोगाने या तुरीला 30 दिवस झाले, तर याला एक ड्रेचिंग सुद्धा करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला भविष्यामध्ये तूर उधळू नये, कारण उधळी रोग जे आहे तो शेतकरी बंधूंनो आता जमिनीमधून मुळामधून आपल्या तुरीमध्ये डेव्हलप होतो आणि योग्य असं हवामान भेटलं किंवा त्याला वातावरण भेटलं की तूर उधळून जाते. तर त्याचं उपाययोजना तुम्हाला आताच करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, एकरी 1 किलो ट्रायकोडर्मा शेतकरी बंधूंनो हे वापरणे. पहा, हे अपेस कंपनीचा ट्रायकोडर्मा आहे. इकोसर्टद्वारा हे ट्रायकोडर्मा प्रमाणित आहे, अतिशय उच्च क्वालिटीचा. कारण बऱ्याच पाकेटवर फक्त ट्रायकोडर्माची क्वांटिटी लिहून येते 1%, 2%, पण ॲक्च्युली त्याच्यामध्ये ते नुसतं पावडर भरलेले असते. पण हे अतिशय उच्च क्वालिटीचा ट्रायकोडर्मा आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर ट्रायकोडर्मा दिला तर तुरीला लागणारा निमॅटोड असो किंवा बुरशीजन्य जे आजार असतात, उधळी रोग वगैरे जे झाडामध्ये शिरतो, सगळ्यात मोठा जे तुरीवर येणारा रोग आहे म्हणजे ते फायटोप्थेरा, म्हणजे आपल्या तुरीच्या खोडावर जखमा होतात आणि अन्ननलिका डॅमेज होऊन पुढे जाणारे अन्नद्रव्याचं वहन थांबते आणि आपली तूर उधळण्याचं प्रमाण वाढते. फायटोप्थेरावरही तुम्हाला चांगल्या पद्धतीनं नियोजन मिळते. शेतकरी बंधूंनो, तुरीला 2 ड्रेचिंग करणं गरजेचं आहे, एक 30व्या दिवशी आणि एक 50व्या दिवशी. आता जे आपण ड्रेचिंग करतो ते जैविक घेत असतो शेतकरी बंधूंनो, आणि नंतरचे ड्रेचिंग आपण केमिकलची घेत असतो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा पण आपण आंतरपीक घेतो आपल्याला सोयाबीनचंही उत्पादन चांगलं झालं पाहिजे आणि तुरीचं झालं पाहिजे, त्यासाठी ही मेथड अवलंब करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, याला आणखी एक दुसरा आयटम सोबतीला लागणार, तो म्हणजे रुटांजा नावाचा. हे ॲग्रिसर्च नावाचं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. MES टेक्नॉलॉजीवर हे काम करते, म्हणजे याचा मोस्ट इफेक्टिव्ह स्ट्रेस नावाची ही एक टेक्नॉलॉजी शेतकरी बंधूंनो. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा मायक्रोरायझ आहे हा. आपल्या पिकाच्या मुळीवर डेव्हलप होतो आणि एक प्रकारची सुरक्षा देतो. जे पण बुरशीजन्य आजार आहेत पिकाच्या जवळ आलेले त्याला तो मुळीमध्ये शिरू देत नाही आणि आपल्या जमिनीतले जे पण अन्नद्रव्य आहेत मुळ्या दूर दूर लांब नेणं आणि न्यूट्रिशन अपटेक करून देणं. शेतकरी बंधूंनो, हे अतिशय नवीन तंत्रज्ञानावर नवीन टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आली. याचं एकरी प्रमाण फक्त 100 ग्राम घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, रोटांजार जर तुम्ही जर देता दिले तर जमिनीतला phosphorus, sulphur, micronutrients, zinc, copper, manganese, ferrous असे बहुतांश न्यूट्रिशन पिकाला उपलब्ध करून देण्यामध्ये रुटांजाचा अतिशय महत्त्वाचा रोल असतो. शेतकरी बंधूंनो, याचं प्रमाण एकरी 100 ग्राम घ्या. ट्रायकोडर्मा 1 किलो आणि रुटांजा 100 ग्राम हे दोघं एकत्र कॉम्बिनेशन करून जर तुम्ही आता ड्रेचिंग केली तर भविष्यातला जो फायटोप्थेरा आणि उधळी रोग जो आहे याच्यावर आपल्या चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळेल. शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकरी बांधवाची समजा आता तूर 1.5 फुटापर्यंत हाईट होईल म्हणजे 40-45व्या दिवशीची शेंडे खुडणी करणं गरजेचं आहे. अनुभवासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्ही 1-2 तास तुरीचे असे मोकळे करून घ्या, याच्यात सोयाबीन असलं तर ते काढून घ्या, साईडचं थोडं सोयाबीन काढून घ्या आणि त्या तुरीचं उत्पादन बघा, त्याला आलेले फुटवे बघा.
तुरीची जेवढ्या तुमच्या उंची वाढेल तेवढं उत्पादन कमी होईल, एक लक्षात घ्या. आणि उंची वाढणार नाही, तुम्ही याची काळजी घ्या. सगळं जर अशा पद्धतीने व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला जे आपण टार्गेटेड उत्पादन म्हणतो तुरीचे एकरी 10 ते 12-13 क्विंटलचं जे उत्पादन म्हणतो ते मिळवण्यासाठी ही पद्धत खूप फायदेशीर आहे आणि चांगले आहे. सोयाबीनचं उत्पादन चांगलं येईल, तुरीचं चांगलं उत्पादन येईल, शाश्वत उत्पादन येईल. शेतकरी बंधूंनो, प्रॅक्टिसेस म्हणून थोडंसं करून बघा. आपल्याला जे पण गोष्टी नवीन नवीन अनुभवतो आपण, जे चांगले वाटतो ते शेतकरी बांधवाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.